जोपर्यंत माणूस रुसतो, रागवतो, भांडतो, अपेक्षा ठेवतो, नको ती बडबड करतो, तोपर्यंत माणूस आपला असतो. ज्या दिवशी त्यांनी ह्या सगळ्या गोष्टी सोडल्या त्या दिवशी समजायचं माणसाला तुम्ही गमावलेलं आहे. आयुष्य प्रत्येक दिवशी आपल्याला नवे कोरे चोवीस तास देते. आपण त्यात भूतकाळाशी झगडत बसायचं की भविष्याचा विचार करत बसायचं की आलेला क्षण जगायचं हे आपण ठरवायचं असतं. भलेही स्वतःची प्रगती कमी झाली तरी चालेल, पण माझ्यामुळे कुणाचे नुकसान व्हायला नको ही भावना ज्या माणसाजवळ असते तोच माणूस योग्य अशा प्रगतीच्या वाटेवर असतो. स्वतःला असे तयार करा की तुमच्या विरोधकाला तुमचा पाय खेचण्याच्या ऐवजी तुमचा हात पकडून पुढे जाण्याची इच्छा निर्माण झाली पाहिजे. बोलण्यापूर्वी शब्द आणि पेरण्यापूर्वी बी कोणतं वापरणार याचा जरूर विचार करा. नंतर विचार करण्यात काहीच अर्थ नाही, कारण परताना तोच मिळेल जो तुम्ही वापरला आहे. मिठाच्या भरणीला कधीच मुंग्या लागत नाहीत, पण साखरेचा एक कण जरी असला तरी मुंग्या लागतात. माणसाचंही तसंच आहे. गोडवा जिभेवर असेल तर सारेच धावून येतील, पण मिठासारखा खारटपणा असेल तर कुणीच येणार नाही. ज्याची वाणी गोड असते त्याचं आयुष्य पण गोडच असतं. जी व्यक्ती तुम्हाला समजून घेते आणि समजावून सुद्धा सांगते ती व्यक्ती योगायोगाने नाही तर नशिबाने भेटलेली असते. आधार देणारा हात हा रिकामा असला तरी चालेल, पण मन मात्र निर्मळ असायला हवं. भावना हृदयात ठेवून जगण्यापेक्षा त्या व्यक्त करण्यात मजा आहे. डोळ्यात अश्रू तर नेहमीच येतात, ते पुसून हसण्यात वेगळीच मजा आहे. यश मिळण्यापासून तुम्हाला एकच गोष्ट हरवू शकते, ती म्हणजे तुमच्या मनातील हरण्याची भीती. वाढत्या वयापेक्षा वाढत्या अपेक्षा माणसाला जास्त थकवतात. सुख आपल्या हातात नाही, परंतु सुखाने जगणे हे नक्कीच आपल्याच हातात आहे. सुखासाठी जे काही कराल त्यात आनंद मिळेलच असं नाही, परंतु आनंदाने जे काही कराल त्यात सुख नक्कीच मिळेल. सुखाचे दिवस आल्या आपल्याकडे चालत येतील म्हणून वाट पाहत बसला तर आयुष्यभर वाट पाहावी लागेल. पण आपण सुखी आहोत हे ठरवलं तर आयुष्यभर आपण सुखी राहू.
आयुष्य आनंदित ठेवायचं असेल तर स्वाद आणि वाद ह्या दोन्हीचा त्याग केला पाहिजे. स्वाद सोडला तर शरीराला फायदा आणि वाद सोडला तर नात्याला फायदा. सुखासाठी कुणाकडे हात जोडू नका, वेळ वाया जाईल. ही दुनिया मतलबी झाली आहे. त्यापेक्षा दुःखाची दोन हात करा, चांगली वेळ नक्कीच येईल. छोटंसं आयुष्य आहे, ते त्या लोकांबरोबर घालवा जे तुमच्या अस्तित्वाची किंमत जाणतात. बघण्याची नजर प्रामाणिक असेल तर नजरेला दिसणारी प्रत्येक गोष्ट सुंदर दिसते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.